सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
प्रतिकूल परिस्थितीमध्ये असलेल्या संगमनेर तालुक्यामध्ये विकासामधनं मोठी समृद्धी निर्माण झाली आहे. दूध व्यवसाय हा मुख्य व्यवसाय झालाय. तालुक्यामध्ये दररोज सात लाख लिटर दूध उत्पादन होत आहे. गोरगरीब आणि सर्वसामान्य माणसांच्या जीवनात आनंद निर्माण करणारा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ राज्यात प्रथम क्रमांकाचा असल्याचे गौरव उद्गार काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते तथा राष्ट्रीय कमिटीचे सदस्य आमदार बाळासाहेब थोरात यांनी काढले आहेत. संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक संघाच्या सत्तेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ते बोलत होते. अध्यक्षस्थानी चेअरमन रणजितसिंह देशमुख हे होते. तर व्यासपीठावरती माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, बाजीराव पाटील खेमनर तसेच ॲडव्होकेट माधवराव कानवडे, सौ दुर्गाताई तांबे, युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात, बाळासाहेब ओहोळ, शंकरराव खेमनर तसेच संपतराव डोंगरे, सुधाकर जोशी, लक्ष्मणराव कुटे, रामहरी कातोरे, व्हाईस चेअरमन राजेंद्र चकोर तसेच संचालक आर बी रहाणे, विलासराव वरपे, भास्करराव सिनारे तसेच संतोष मांडेकर, विलास कवडे, बबनराव कुराडे, बादशाह वाळुंज, संजय पोकळे, विक्रम थोरात, विष्णू ढोले, तुकाराम दातीर, रवींद्र रोहम तसेच सौ प्रतिभाताई जोंधळे, सौ मंदाताई नवले, भारत मुंगसे, डॉक्टर प्रमोद पावसे, कार्यकारी संचालक डॉक्टर सुजित खिलारी, गणपतराव शिंदे आदींसह विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व्हाईस चेअरमन राजेंद्र चकोर यांनी केलंय. नोटिसीचं वाचन कार्यकारी संचालक डॉक्टर सुजित खिलारी यांनी केलंय, तर विलास कवडे यांनी आभार मानलेत. यावेळी तालुक्यामधील विविध संस्थांचे पदाधिकारी, दूध उत्पादक शेतकरी, कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक व प्रक्रिया संघाची सत्तेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज या ठिकाणी पार पडते. या सभेसाठी उपस्थित आपल्या सर्वांचे नेते व ज्यांची नुकतीच C W C Congress working कमिटीच्या सदस्यपदी ज्यांची निवड झाली. सी डब्ल्यू सी म्हणजे देशातून त्या कमिटीमध्ये फक्त एकवीस लोक त्यामध्ये असतात. म्हणजे आपण विचार करू शकतो की काँग्रेस पक्षामध्ये संपूर्ण देशामध्ये अनेक राज्य आहेत, त्याचे किती मुख्यमंत्री असतील, किती उपमुख्यमंत्री असतील, किती केंद्रीय मंत्री असतील, किती मंत्री असतील, किती आमदार असतील, किती खासदार असतील, मात्र या सर्वांमधून फक्त एकवीस लोकांची कमिटी असते आणि त्यामध्ये आपल्या साहेबांचा एक नंबर त्या ठिकाणी लागलेला आहे. म्हणजे केवढी मोठी गोष्ट ही आपल्या सर्वांसाठी, साहेबांसाठी तर आहेच, पण आपल्या तालुक्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी आहे, हे आपल्या लक्षात त्या ठिकाणी येतं. असे आपले नेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब, इथं उपस्थित माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, शहराच्या माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, या ठिकाणी उपस्थित आपले ज्येष्ठ नेते आणि गेले ज्यांनी पन्नास वर्ष या तालुक्याच्या सहकारामध्ये योगदान दिलंय, या तालुक्यातील संस्था वाढवण्यासाठी, मोठ्या करण्यासाठी ज्यांनी योगदान दिले, ते असे आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बाजीराव पाटील खेमनार साहेब, या ठिकाणी उपस्थित आदरणीय संघाचे ज्येष्ठ संचालक श्री कुटे साहेब. कुटे साहेबांचं खरं तर मी विशेष आभार या ठिकाणी मानल की अतिशय आजारी ते असताना मध्ये ते आता खाली पडले आणि त्यांचा हात फ्रॅक्चर झालेला आहे, हात तुटलेला आहे. अशा अवस्थेमध्ये अतिशय आजार असताना दोन लोकांनी धरून त्यांना या ठिकाणी आणून बसवलेलं आहे. पण त्यांची इच्छाशक्ती होती की नाही, मला संघाची मिटिंग आहे, मी काही केलं तरी मला आलं पाहिजे. आणि मला वाटतं की ही जुनी ज्येष्ठ मंडळी आहे, यांचं सहकारावरचं प्रेम, सहकारी संस्थांवरची मनापासून केलेलं प्रेम यातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिसतं. आणि म्हणून खेमनार साहेब, कुटे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. संगमनेर युवक काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने संपूर्ण तालुका राजस्थानच्या गव्हर्नरपदी म्हणजे राज्यपालपदी त्यांची निवड झाली आणि त्या त्यांच्या जिल्हा दूध संघाने, औरंगाबाद जिल्हा दूध संघाने त्यांचा भव्य नागरी सत्कार औरंगाबादला त्या ठिकाणी ठेवला होता. आणि मी महानंदाचा माजी चेअरमन असल्यामुळं मला त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी त्या सत्कारासाठी बोलवलं होतं. त्या कार्यक्रमात कार्यक्रम खूप मोठा कार्यक्रम होता, कार्यक्रम चालू होता. मी माझ्या भाषणात उल्लेख आपल्या संगमनेरचा, आपल्या सहकारी संस्थांचा, स्वर्गीय दादांचा, साहेबांचा भाषणाचा उल्लेख मी त्या ठिकाणी केला. तुम्हाला सांगतो, माझं भाषण झाल्यानंतर बागडे साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये पंच्याहत्तर टक्के वेळ हा आपल्या साहेबांवर, स्वर्गीय दादांवर, आपल्या संगमनेर तालुक्यावर, सहकारी संघांवर त्यांनी पूर्ण वेळ भाषण त्यांनी त्या ठिकाणी केलं. त्यांनी सांगितलं की दादांचे त्यांचे कसे संबंध आले होते, दादांचं नेतृत्व काय होतं, कशा संस्था चालवायचे, त्यांच्याकडनं आम्ही शिकलो, हे त्यांनी सांगितलं. साहेबांबद्दलही त्यांनी सांगितलं की पंच्याऐंशीला आम्ही दोघं एकाच वेळेस आमदार त्या ठिकाणी झालो होतो आणि तुमचे साहेब मात्र पुढे जात राहिले. मध्ये मला दहा वर्ष मी पराभव पत्करावा लागला, दहा वर्ष मी आमदार नाही राहिलो, पण तुमचे साहेब कंटिन्यू चाळीस वर्ष आमदार आहे, आठ टर्म त्यांच्या पूर्ण झालेले आहेत. ही त्यांनी आठवण त्या ठिकाणी सांगितली आणि खरोखर एक गौरव आपला त्या ठिकाणी एवढा मोठा त्यांनी त्या ठिकाणी केला. मला नंतर थोडंसं वाटलं की अरे हा कार्यक्रम चाललाय, हा.
सत्तेचाळीसाव्या वार्षिक सभेसाठी अध्यक्ष रणजित देशमुख, माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, माननीय बाजीराव पाटील खेमनर, आपल्या जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट माधवराव कानोडे, त्याचप्रमाणे संचालक गणपतरावजी सांगळे, बँकेचे संचालक, कारखान्याचे संचालक माननीय लक्ष्मणरावजी कुटे, सभापती दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्री थोरात, कारखान्याचे चेअरमन बाबा होळ, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती शंकरराव खेमनर, अमृतवाहिनी बँकेचे chairman Sudhakar Joshi, R B Rahane, Sampatraoji Dongre, Navnathji Hargade, Ramhari Katore, Ramdas Patil Wagh, Rajendra Kadlak, Rajendra Gunjal, K K Thorat, Sahebrao Gadakh, Suresh Thorat, C S Ruth Sahane, उपाध्यक्ष राजेंद्र चकोर आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ, कार्यकारी संचालक डॉक्टर सुजित खिलारी, त्या त्याचप्रमाणे श्रीयुत जयेश शिंदे, गुगरकर बसलेले जे जयदीप गुगरकर, सर्व सभासद, सर्व कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी, संगमनेर तालुका दूध उत्पादक संघाची आपली ही सत्तेचाळीसावी वार्षिक सभा संपन्न होते आहे आणि सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल सुरू आहे आपली पन्नास वर्षाकडे. आपण एक पद्धत आहे, तसं म्हटलं तर दूध संघाचे संचालक फार कमी असतात, दूध संघाचे सभासद संख्या अत्यंत मर्यादित असते, पण या निमित्तानं आपण सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनाही बोलवत असतो आणि दुधाच्या धंद्यावरची चर्चा या निमित्तानं आपण चांगल्या पद्धतीने करत असतो. सत्तेचाळीस वर्षाची वाटचाल ही चाललेली आहे. सत्तेचाळीस वर्ष ही मोठी वाट, कौतुक करावं लागेल. तिथून सहा हजार लिटर दूध, टँकरचं पाणी, असं संगमनेर तालुका हे उदाहरण म्हणून दिले, पण अशा पद्धतीनं संगमनेर तालुक्याने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये दुधाचं उत्पादन हे घेतलेलं आहे. म्हणजे पुढच्या काळामध्ये जे जे चेअरमन झाले, मध्यंतरी एक कालखंड असा आहे थोडासा की अचानक आपल्या प्रशासक नेमला गेला. प्रशासक नेमला, प्रशासक आणि त्यांच्या सगळ्या प्रशासकीय मंडळीने जॅकेटं शिवली, सारखे ड्रेस होते सगळ्यांचे.
काय काय झालं मी फार सांगत नाही त्यानंतर, परंतु लवकरच कोर्टानं ते प्रशासकीय मंडळ उठवलं आणि आपले पुन्हा प्रशासकीय बॉडी संचालक मंडळात आली. असे प्रयोग झाले आपल्यावर, झाले नाही असं नाही, असे प्रयोग झाले. तर या सगळ्या वाटचालीतून त्यानंतर मला साधारणतः पंच्याऐंशीला मी आमदार झालो. त्या आमदार होण्यामध्ये सुद्धा खूप मोठा प्रकार, सकाळी मी उठलो तर थोडं प्रॅक्टिस वकिलीची करायची, कोर्टात जाऊन फेरी मारून यायचो, कारण मला काही लोक दादा त्यावेळेस आमदार झाले होते भाऊसाहेब, त्यामुळे आमदाराचा मुलगा म्हणलं का चला तहसीलदार कचेरी, चला एम एस सी बी मध्ये, चला इकडं चला तिकडं, हेच काम जास्त असायचं. परंतु त्यावेळेस मी रोज सकाळी संचालक मला ऐंशी साली तू संघ संचालक केलं. म्हणजे मला आठवतं की त्यावेळेस मी तर जो कोर्टाचा ऑफिस बार असतो, कोर्टाचा बार बरं का, नीट ऐका वकिलांना.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.